जे जे या महाराष्ट्रामध्ये माझ्या महाराजांना मारण्याकरता आले ना, सगळे तर सगळे माझ्या राजाच्या प्रेमात पडले सगळे. अरे, कोण कोण आला होता माझ्या राजाला मारण्याकरता? तरुण मंडळींनो, कोण कोण आला होता माझ्या राजाला मारण्याकरता? अरे, तो फतेह खान आला होता, अफजल खान आला होता, याकूब खान, मुसे खान, पठाण, रमदुल्ला खान, अंकुश खान, सय्यद बंडा, रहीम खान, फजल खान, घोरपडे, नाईकजी पांढरे, कराटे काटे, जीवाजी देवकाते, पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे जावळीकर, शाहिस्ते खान, बहादूर खान, आमेन खान, जुल्फिकार खान, जाफर खान, मुगलिस खान, बख्शाद खान, नजाबत खान, पोलाद खान, रंगनाथ खान, शमस खान, तुर्कदाद खान, कारतलब खान, हसन मुनी, सुलतान मिर्झा, खोजा सुलतान, भावसिंह, किशोर सिंह, श्याम सिंह, राम सिंह, राज सिंह, अमर सिंह, चंद्रवत, राजा गिरधर मनोहर, राजा प्रद्युम्न, सूर्य गाडगाव, गिंतराव काकडे, संभाजीराव पवार, सर्जेराव गाडगे, जबरदस्त खान, बरकदाद खान, कुमार खान, कुतुबुद्दीन खान, दाऊद खान कुरेशी, शेख जादा, मुल्ला यहिया, जानाबेग बक्षी, सुजय सिंह बुंदेला, राजा नरसिंह, उदारक मुर्शी, निकार मुर्शी, असे 4500 माणसं माझ्या राजा मारणार. हे तर काय, त्यांचे बाप सुद्धा माझ्या राजा. अजून किती माझ्या राजाचं वर्णन करावं मला शिवाजी.